नमस्कार मित्रांनो, Tejavi vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, एकदम मुसळधार पडतोय. 2-3 दिवसापासून पावसाचा जोर खूप वाढलेला आहे इकडं. आम्ही खूप वेगवेगळे प्लॅनिंग करून आलो होतो, आमचे सगळे प्लॅनिंग फ्लॉप झालेले आहे. आत्ता आहे घरीच आहे, तर चालले आहे तुषारच्या कंपनीमध्ये त्याचा डब्बा देण्यासाठी. कारण यांना कंपनी पण बघायची आहे. मी मागच्या वेळेस बघितली होती, पण यांचं चाललं आहे आम्हाला पण बघायची कुठे, तर म्हटलं जाऊन येऊ. पाऊस पडतोय आमचा, बहुतेक आज पण CST जाण्याचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे पावसामुळं. बघू आता नेक्स्ट टाइमच. पनवेलला काल साड्या घेतल्या यांनी.
गेला होता आणि बघा कसा आला.
त्याला कळलं पाहिजे ना पावसाच्या, तर आपण आता पाऊस चालू आहे, रेनकोट घेऊन जायचं, कसं जायचं.
यांचा शर्ट आहे, हे इकडून गाडी चालवत होता ना, तो भिजला होता.
<laughs> मग तुझा दिला का त्याला?
माझा त्याने
एकदम भारी सीन झालेला आहे हा.
मी तेच म्हणते, हा त्यांचा शर्ट आहे, हा का घालून?
तेच म्हणलं, जाताना वेगळा होता, येताना वेगळा आला.
एजन्सीला गेली 10 वाजता.
हा बरोबर. बाहेर कमी आहे पाऊस, मध्ये खूप दिसतोय असं.
मी
खूप पाणी साचलं इकडे आणि नाशिकला ऊन पडलेलं आहे आणि इकडे खूप धोधो धोधो पाऊस चाललाय 2-3 दिवसापासून.
सगळा
आमचे नियोजनच सगळे बिघडून टाकले.
आज तिसरा ओला डबा द्यायचा, आम्ही मोठी गाडी घेऊन चाललोय.
एवढ्या पावसात
एवढ्या पावसात
किती जण टिफिन द्यायला चालले बघा.
कालवण
एक मस्त गली.
सुरमईचा कालवण चालवलंय. फरमाईश होती त्याची की आम्हाला आज सुरमई दे डब्याला, म्हणून त्याला सुरमई करून दिली रेवानी.
आता तो जसं म्हणेल तसं आम्ही करतो.
त्याच्या घरी येणे टाक.
तो जसं म्हणेल तसं आम्ही त्याला बनवून देऊ, खाऊ घालू.
आजचा दिवस का रे, उद्यापासून
आजचा दिवस फक्त, उद्यापासून तो काय पिठलं भाकर.
वय.
हा. कोण आईच्या हातची का?
बाई तुमच्या आजी
हा?
तुम्ही काय त्याला, तुम्ही त्याला काय फक्त इकडं मिरची, पापड, चटणी, लोणचं देताय.
तू आता इकडं बाई, हे काय तुम्ही बनवलं का रे?
तरी म्हटलं आई आल्या आल्या का बरं आईकडे काय काय मागवतो मागतो.
छान.
आई आली तर किती दुसरं भाऊला काय काय खाऊ घातलं आईने.
बापरे बापरे.
वहिनी काहीच खाऊ घालत नाही. चुकून गेला तर 2 दिवसात किती फुगला माहिती का आमचा भाऊ. मग टाइम एकच होता का तुमचा यायचा जायचा?
आलोय आम्ही तुषारच्या कंपनी जवळ.
हा, आधी एकच होता, नंतर बदलला. माझं 7 ते 7 व्हायचं, कधी 8 ते 7 व्हायचं.
मग कसं काय जायचं ते?
काय नाही, तो थांबायचं मेला जरा वेळ.
म्हणजे त्याची गाडी असेल ना इकडे.
घेऊन जायची का?
या गेटला ना ग?
लेटर लिहून जायचं का? हा हा.
अरे वा.
ही बाई इथं गाडी 0607 ही इथं गाडी.
तुषारची गाडीचा पण शोध लावलेला आहे इथे पोरांनी.
हा, हे काय, ही काय इथं ही स्कूटीच्या साईडला.
आता कोण जात आहे?
उठा.
तुषारची गाडी पण इथे लावली 0607.
जातो का मी?
आता तुला ओळखता.
टिफिन दिला, ते सिक्युरिटी गार्ड काकाच बाहेर आले होते, ते टिफिन घेऊन गेले.
आम्हाला एवढी मेहनत करायची गरज नाही पडली.
मेहनत का, पाऊस पडतोय म्हणून तेच बिचारे आले छत्री घेऊन बाहेर.
असं माहीत असतं तर बाहेर निघलो असताना.
मस्त कंपन्या आहे मोठमोठाल्या.
प्रोडक्शन.
मेडिसिन बनतं इथं. इथले प्रोडक्ट अमेरिकेमध्ये जातात असं तुषार सांगत होता.
त्याच्या कंपनीतले मेडिसिन.
त्या कंपनीत.
ही झाड नको करू. हरे हरे.
लहान तेव्हा
मंदिर पण आहे का?
सगळंच.
मग तुला तेच दाखवायला आणलं मी
बापरे, मम्मी एवढी छान बोलली.
मग
2 दिवस झाले मग. छत्री घ्या.
आम्ही आलोय नढाळ श्री क्षेत्र पंचायतन
आम्ही आलोय आज
मंदिरात
मंदिर.
पैसे पंचायत ना.
मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा खूप गर्दी होती, लग्न पण होतं.
खूप गर्दी होती, उन्हाळ्यात आलो होतो तेव्हा.
आता आज मोकळं आहे मंदिर.
लोक झाले ना.
छान वाटतं.
Sai baba मंदिर.
शांतता आहे एकदम. मागच्या वेळेस उशिरा पण आलो होतो, टाईम पण झाला होता जास्त. दर्शन झाले ते मस्त, पण मग ठीक आहे, एवढं काही नाही, गर्दी नाही आहे. Sai baba मंदिर आहे.
मस्त दिसतं. कसं आम्ही तुला आणलं
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
देवाच्या दारात, देवाच्या दारात.
हळू ना.
कुठली रील करायची खाली
नढाळेश्वर mahadev mandir, हर हर Mahadev.
आहे ना.
चला.
लास्ट टाइम आलो होतो तेव्हा अंधार पडल्यामुळे एवढं काही दिसलं नाही व्यवस्थित. आता आम्ही जरा उजेडातच आलो आहे. पाऊस पण उघडला आहे. सकाळपासून खूप पाऊस चालू आहे इकडं, उघडायचं नावच घेत नव्हतं. आत्ता उघडला आहे, थांबला आहे पाऊस जरा. खालती गार्डन आहे, मस्त मंदिर आहे, शांत वाटतं एकदम. मस्त व्ह्यू आहे, भारी दिसतंय मंदिर एकदम.
काय पार्किंग मध्ये?
इकडे कॅन्टीन आहे, मंदिराच्या शेजारीच पायऱ्या उतरून यायच्या.
व्हिडिओ काढायला.
<coughs> मंदिराची कॅन्टीन.
नाश्ता नाही द्यायचा मला.
ए हळूहळू ये, सटकतं बरं का. मस्त बनवलं आहे. वडापाव घेतलेले आहे, 10 रुपयालाच वडापाव आहे इथं, आणि चहा फ्री आहे. झालं आमचा नाश्ता करून. पावसाला काय दम पटत नाहीये, आला परत जोराचा.
त्याला कसं काय दिसतं एवढा जोरात?
इतका जोरात पाऊस येतो, समोरचं सुद्धा काही दिसत नाही, एवढा जोरात पाऊस चालू आहे. बापरे, कसला खतरनाक पाऊस पडतोय.
आला का आपला फाटा?
नाही, अजून थोडा पुढे.
लोणावळ्यात फुल पंचायत. बस सगळं काही नाही, वरती जास्त दुकानात काहीच म्हणजे काहीच दिसत नाही.
बापरे बापरे पुढे अजून.
काय रे माझ्यासोबत असं
कोण मुलगी होती रे तुझ्यासोबत?
हे सारे शर्ट कोणाचा घातलाय?
अविनाश.
एक्सचेंज ऑफर चालू होती का? भिजलेले कपडे तुम्हाला घ्या, कोरडे कपडे आम्हाला द्या.
का रे, कोण मुलगी होती तुझ्या शेजारी ट्रेन मध्ये बसलेली?
हा
पाणी.
चल,
सब पता चलता है बर का, सब पता चलता है.
अविनाशला कपडे घ्यायचे परत, दोन शर्ट घेतले, त्याचं मन नाही भरलंय. गुड्डी म्हणते मला पण घेऊन द्या अविनाश भाऊ, मग अविनाश घेऊन देतो गुड्डीला पण. जातो इथं गावातच शॉप आहे. आवरलंय, रेवाचं पण आवरलंय. चला.
चला ना, गाडीत जायचं आपल्याला. करत जायचं गाडीत.
जायचंय ना दादा?
मग
छत्री का बरं का?
मग आता काय काय करायचं, शिवाजी गाडी घेऊन जायची आहे. फसवलंय रेवाला, येत नव्हती आधी. आधी म्हणते मी नाही येत, मी गाडीची चावी घेतली, तिला वाटलं गाडीत जायचं आहे का काय.
नेहमी चाललेले अरे.
मला गाडीतून छत्री काढायची होती म्हणून चावी आणली मी. पचका झालंय. चल चल आता आली चल.
आली तर चला आता.
पाऊस नाही पडत अरे.
पाऊस.
रेवासोबत खूप मोठा स्कॅम झालेला आहे या ठिकाणी.
आणि मी आता सगळ्यांना गिफ्ट घेतोय,
मग म्हंटल पावसात नाही जाणार.
स्कॅम केलं प्रँक.
एक्सेप्ट करता का नाही ते मला सांगता नाही येणार, पण मी आज सगळ्यांना गिफ्ट देतोय एक एक वस्तू.
हां बरं ठीक आहे.
बघू घेतले तर ठीक, नाही तर मग ही काय माझी काय बळजबरी नाही,
हां
आजचाच दिवस ऑफर व्हॅलिड आहे का?
आजच्याच दिवस ऑफर आहे. बघू घेतले तर मग घेऊ द्या, नाही तर मग काय बळजबरी नाही आपली. बघू आता.
ठीक आहे. बिचारी रेवा एवढी पायी चालत आली. खरंच बंद आहे दुकान. अविनाशला आवडल्या दोन पॅन्ट. आवडल्या ना रे नक्की?
मग आवडला नाही बाबा, आवडला ना.
माझ्या नावाने नाही खडे नाही पडायचे ना घरी गेल्यावर, नाही तर सांगशील यानेच घेतलं.
तो अशा दुकानात घेऊन आला की तिथे आमच्यासाठी काहीच नाही,
हां लेडीजचं काहीच नाही.
आम्हाला गिफ्ट द्यायला.
बोलला होता तो फक्त व्हिडिओमध्ये.
त्याच्यामुळे आमचं गिफ्ट कॅन्सल.
चल घे मग. आई एकविरा शॉप आहे मोहपाड्यात. अविनाशने घेतले आहे दोन जीन्स. पाऊस उघडला तर बाजारात गर्दी वाढते आता. मेन रोड आहे हा.
मेडिकल कुठे आहे?
काय कोणता जेल?
बॉम्ब डायरेक्ट ना.
ठीक आहे.
लूट ऑफर 1000ला 3. अविनाश घेऊन देतोय गुड्डीला. त्या दिवशी येऊन गेलो आम्ही, पण मग एवढ्या व्हरायटी नव्हत्या.
हा
ते तुला आवडलं नाही, म्हणजे आवडलं होतं पण मग त्याच्यात कलर वगैरे काहीच नव्हते दाखवत. ते हिला आता गुड्डीला अविनाश देतोय घेऊन. इकडे दाखव ना.
ही बरोबर आहे.
घालून बघ म्हणा आवाज.
तेजश्री तिच्यासाठी पण बघते पॅन्ट, आवडली ती घेऊन टाकेल.
वहिनी येत नव्हती पसंत पसंत.
हे बघ तुझ्या बाळ करून दिलेली.
अविनाशने दोघी बहिणींना खुश करून दिलेले आहे
आम्ही दिवाळीत घेऊ मग
रक्षाबंधनाची जीन्स
रक्षाबंधनचा गिफ्ट.
दिवाळीत घेऊ.
आधीच घेऊन गेला.
गुड्डीला 2 जीन्स आणि तेजश्रीला एक जीन्स देऊन टाकली अविनाशने आत्ताच रक्षाबंधनची. राखी चांगली घ्या बरं का त्याला.
हो नक्कीच, एकदम महागेची.
एकदम महागाची.
अरे वा, तुला पुढच्या वेळेस नको रडू नको, जाऊ दे.
दीपावलीत तिला म्हणतोय ना.
दिवसभर पावसाच्या फुल बॅटिंग नंतर बाजार लागलेला आहे. लोक आता बाहेर <laughs> आले सर्व. त्याच्यात आज बुधवार, दीप अमावस्या उद्या आहे गटारी, पण मग लोक आजच सेलिब्रेट करताय, उद्या गुरुवार असल्यामुळं. विसरून गेलो होतो आम्ही. बरा पाऊस नाही आला. आलो आम्ही तुषार त्यांच्या बिल्डिंगमध्ये शॉपिंग करून. तुषार भाई आले, रायडर लपतोय तो.
आम्ही डब्बा द्यायला आज एवढे जण आलो होतो, 5-6 जण आलो होतो.
मग
पॅन नाही घात टाकली का?
पापलेट आहे आज, इथं मॅरिनेट करून ठेवलं आहे.
पापलेट, सुरमई, पापलेट आणि सुरमई.
पापलेट आणि सुरमई आहे गटारी स्पेशल. गटारी उद्या आहे, पण आम्ही आजच साजरे करतोय, बुधवार आहे आज, त्याच्यामुळं उद्या गुरुवार. म्हणजे ते लक्ष ठेवायला याला उभं गेलंय.
त्या आधी LED लागली डोळ्यावर हे होईल ना.
काय पण सांगते, काय पण सांगते.
तिने बघितलं असेल कुठेतरी.
बसने एक बल्ब
काय अभिज्ञा, बघितलं ना तू कुठे?
ही लिपस्टिक लावली अभिज्ञानी, वाव छान दिसते.
छान मस्त. नाही लावली, नाही लावली,
पावडर ना लावली? पावडर ना लावली का मग?
हे काय रे?
लाजली.
लाजली.
हे काय रे?
अभिज्ञा, अभिज्ञा कुठे आहे? इकडनं कुठे आहे?
काय म्हणता?
नाही गेले तिला.
दोन ठिकाणी.
मच्छी तळायला आता गुड्डी मच्छी तळायला शिकलेली आहे, हुशार झाली, आज तीच मच्छी तळते. आणि इकडे दुसऱ्या पातेल्यामध्ये ग्रेव्हीची तयारी चालू आहे सुरमईच्या. हे बघा आमच्या गुड्डीने खूप छान असे मच्छी तळली आहे. हुशार झाली हा गुड्डी तू, छान बनवली मच्छी, शिजलेली पण आहे, मी खाऊन बघितली. इकडे ग्रेव्हीची तयारी चालली आहे, वाटण परतवते इथे सुरमई, इकडे मच्छी, आणि इकडे मम्मीचं काम झालंय वाटतं, भाकरी बनवायच्या बाकी फक्त. फिश करी उकळते इकडे. आता इकडे पापलेटला सुरुवात केली, सुरमईचं शेवटचं पीस.
पळी घे ना.
झालं इथं जेवण रेडी. सुरमईचा रस्सा, पापलेट, सुरमई फ्राय. आणि इकडे आम्ही जेवायला बसलोय आता. फटके नाही रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणजे आम्ही याला फटके मारले म्हणून आम्हाला ड्रेस घेऊन देणार ह्याची फिलिंग.
आणि भात का? भात नंतर घेशील ना?
नाही.
पाठीत जोर जोरात मारायला लावलो होतं मी.
त्यांनी पहिले मला मारलाय दोन फटके.
राधीला म्हणून
बोललं तुमचं नाव घेतलं तुम्ही मारलं.
अर्धी पोळी
आता बसलो जेवायला आम्ही.
आज नको मटन.
तुझ्यासाठी बनवली.
मच्छी घ्या.
मटन कुठे?
मस्त मच्छी आहे, सुरमई, पापलेट खाऊन जातं आमचं.
हा मटन. हा मच्छी पाहिजे काय?
घ्या ह्याच्यातलं.
ते पाय डब्यात आहे मटण.
पीस.
आहे, पण मी कमी घेतलंय ग्रेव्हीवाला. अरे बापरे.
त्याला मच्छी द्यायची ना मग का नाही दिली?
कळलं ना, बहिणीला मारत नाही.
रक्षाबंधन येऊच नको.
तो काय नाही, तो म्हणाल चांगलं झालं, माझे पैसे वाचले.